नाशिक जिल्ह्यातुन भिमसैनिकांनी सहा डिसेंबरला मुंबई चैत्यभूमी आंबेडकरी निवासी राज्य सचिव डॉ.संतोष कटारे व सुभाष बोराडे नेतृत्वाखाली केले अभिवादन. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नाशिक जिल्ह्यातील रेल्वेची प्रवासी वाहिनी मनमाड पंचवटी एक्सप्रेसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिमा निळे झेंडे लावून रेल्वे कामगार युवा नेते रोहित भालेराव यांनी भव्य सजावट करून आठवले गटाचे राज्य सचिव डॉक्टर संतोष कटारे व नाशिक जिल्हा उपाध्यक्ष सुभाष बोराडे यांच्या नेतृत्वाखाली विविध रेल्वे स्थानकावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळे प्रतिमांचं पूजन करीत मोठ्या प्रमाणात भीमसैनिकांनी प्रथम मुंबई परेलची डीबीडी चाळ, दादरचे राजगृह आणि दादर चैत्यभूमी येथे नतमस्तक होऊन बुद्ध धम्म वंदना पूजा करीत अभिवादन केलं. सकाळी सहा वाजता रेल्वे कामगार नेते रोहित सुनील भालेराव यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भव्य प्रतिमा लावून सजावट केलेल्या मनमाड पंचवटी रेल्वे एक्सप्रेसचं मनमाड रेल्वे कामगार समवेत पूजन केले. त्यानंतर नाशिक रोड, इगतपुरी व दादरच्या मुख्य रेल्वे स्थानकावर रिपब्लिकन पक्षाचे आठवले गटाचे महाराष्ट्र सचिन डॉक्टर महाराष्ट्र सचिव डॉक्टर संतोष चंद्रकांत कटारे आणि नाशिक जिल्हा उपाध्यक्ष सुभाष पोपटराव बोराडे यांच्या हस्ते बौद्ध धम्म पद्धतीने डॉक्टर आंबेडकरांचं पूजन करीत लाखो भीमसैनिकांनी अभिवादन केले. त्यानंतर प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बावीस वर्षे परेलच्या डीबीडी चाळीत वास्तव्य करीत देशाचे संविधान आणि देश घडविण्याचे मुख्य कार्य केले. त्या दोन खोल्यांमध्ये नतमस्तक होत बौद्ध वंदना घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे तेथील कार्याचं मार्गदर्शन डॉक्टर संतोष कटारे आणि सुभाष बोराडे यांनी भीमसैनिकांना दिले. त्यानंतर दादरचे राजगृह आणि चैत्यभूमीवर मोठ्या प्रमाणात भीमसैनिकांनी जाऊन मुख्य स्थायी अस्थि समाधी प्रतिमा पुतळ्यासमोर नतमस्तक होत पुण्यस्मरण करीत भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करीत अभिवादन केलं. यावेळी पत्रकार विलासजी भालेराव, रिपब्लिकन नेते सुनील हिरामन कटारे, माजी नगरसेवक नरेंद्र केरुजी गायकवाड, गुजरात आरपीआयचे किरण मोमया, सह आरपीआय राज्य सचिव डॉक्टर संतोष कटारे, आरपीआय जिल्हा उपजिल्हा प्रमुख सुभाष बोराडे, शिवा मोरे, कुंदन दोंदे, संजय जाधव, अजय वहाने, महेंद्र बर्वे, राजू जाधव, महेंद्र बोराडे, आशाताई भालेराव, प्रशांत रोकडे, दावल अहिरे, सोनी गरुड, हर्षवर्धन साळवे उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी उपसंपादक विलास डी भालेराव, भगूर.